AWAZ कसमादेचा.
सटाणा शहरातील प्रभाग क्रमांक 1 मधील सुखकर्ता अपार्टमेंट समोरील नामपूर रस्ता ते सन्मित्र हाऊसिंग व नवीन वसाहतीला जोडणाऱ्या मुख्य रस्त्याला सध्या अक्षरशः तलावाचे स्वरूप प्राप्त झाले आहे. नुकताच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून लाखो रुपये खर्च करून हा रस्ता तयार करण्यात आला. मात्र परिसरातील पाण्याचा निचरा होण्यासाठी कोणतीही सोय न केल्याने रस्त्यावर गुडघाभर पाणी साचत आहे. परिणामी नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत असून अपघातांची मालिका सुरू झाली आहे. नवीन वसाहतीतील तीन मुख्य रस्त्यांचे काँक्रिटीकरण करण्यासाठी तब्बल 10 कोटी रुपयांचा खर्च होणार असल्याची माहिती आहे. तथापि पाणी वाहून जाण्याची सोय न केल्याने नागरिकांनी प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त केली आहे. आजी माजी लोकप्रतिनिधींकडून भुयारी गटारीचे स्वप्न दाखवले जात असले तरी प्रत्यक्षात स्थिती काय? जर भुयारी गटार प्रस्ताव अंतिम टप्प्यात असेल तर रस्त्यांवर लाखो रुपये खर्च का, असा प्रश्न नागरिक उपस्थित करत आहेत. या गंभीर समस्येकडे प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन उपाययोजना करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा परिसरातील नागरिकांनी दिला आहे.